सरकारला सुद्धा आता कळाले ताईंनो, त्यामुळे तुमचे पैसे कधी येणार ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाचा निर्णय आता झालेला आहे. ज्या महिलेचे पैसे आलेले नाहीत, बघा सर्व बहिणीला पैसे मिळाले नाही हे सुद्धा जाहीर केले, कारण एक डेट धरलेली आहे सतरा ऑगस्ट पर्यंत पैसे पाठवले, पण त्या सतरा ऑगस्टच्या आधी काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांना पैसे मिळाले नाहीत. सतरा सप्टेंबरच्या नंतर काही महिलेचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांना पैसे मिळाले. असे दोन प्रकार इथं झाले. तर महिलांना नेमकं काय चेक करायचंय ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. ताईंनो दादांनो, तुम्ही जर आपले चॅनल नवीन असताना अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करून द्या, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया आजचा नवीन त्या ठिकाणी राहिल्या ज्या महिला आहेत यांना पैसे का बरं आले नाहीत. आता काही महिलांच्या आपण कमेंट सुद्धा घेतलेल्या आहेत, त्या कमेंटच्या माध्यमातून त्यांना बघा एक कमेंट आहे राहुल कोळी यांची, सर कोटक महिंद्रा बँक चालते का? हो, कोटक महिंद्रा बँकेत पैसे आलेले आहेत, सारस्वत बँकेत सुद्धा पैसे आले, त्याच्यामुळे काळजी करू नका. कोटक महिंद्रा बँक असेल किंवा सारस्वत बँक असेल, दादांनो ताईंनो या दोन्ही बँकेमध्ये पैसे महिलांचे आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर पैसे मिळाले नसतील, जे काय सांगतो तसं जर ऍक्टिव्ह असेल, समजा तुमचा फॉर्म सुद्धा अप्रूव्ह झालाय, तुमचं आधार सीडिंग सुद्धा ऍक्टिव्ह आहे आणि तुम्ही बॅलन्स सुद्धा चेक केलं किंवा एस एम एस सुद्धा सरकारकडून तुम्हाला आला नसेल, तर लक्षात ठेवा तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते सरकारने पाठवलेलेच नाही. सरकारने सुद्धा ते मान्य केलेलं आहे की पैसे तुम्हाला मिळालेले नाही. तर मग ते कधी मिळणार आहेत? ज्या महिलेचे फॉर्म ऑलरेडी अगोदर पात्र झालेले होते, परंतु दोन ऑगस्ट असेल किंवा जुलै महिन्यातल्या सुद्धा काही महिला आहेत ज्यांना पैसे अजून मिळाले नाहीत, मग त्या कुठल्या महिला आहेत, कुठल्या महिलेला पैसे मिळाले नाहीत ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही, बँकेला आधार लिंक आहे, अजून पैसे आले, कमेंट आहे, बँकेला आधार कार्ड लिंक आहे तरीही त्यांचे पैसे आले नाहीये, पैसे अजून पैसे आले नाहीये. तीन ऑगस्टला फॉर्म अप्रूव्ह झालाय. आता साधारणतः पंचवीस ऑगस्ट पर्यंत ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते त्यांना पैसे आले. त्याच्यानंतर इथं पंचवीस ऑगस्ट आहे, सतरा ऑगस्ट आहे, यांचे पैसे आले. इथं दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट आणि जुलै मधल्या सुद्धा काही महिलेचे पैसे आले नाही. आता हा सरकारने त्यांना पैसे पाठवले, परंतु टेक्निकल काही त्रुटी राहिल्या होत्या, त्या त्रुटीमुळे तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात आले नाहीत, ते सुद्धा सरकारने मान्य केले. तुमच्या खात्यात पैसे येत्या पाच ते सहा दिवसामध्ये येणार आहेत. ही तुमची गुड न्यूज आहे. ज्यांचे फॉर्म दोन ऑगस्ट असेल, तीन ऑगस्ट असेल, एक ऑगस्ट असेल किंवा जुलै महिन्यामध्ये अप्रूव्ह झाले होते, येत्या सहा ते आठ तारखेदरम्यान तुमच्या खात्यात राहिलेले तीन हजार रुपये येणार आहेत. फक्त त्या ठिकाणी आधार सीडिंग आहे का ते चेक करून घ्या. आधार सीडिंग कसं चेक करायचं त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, लाडकी बहीण योजना अर्ज करून अनेक महिलांचे पैसे आले नाही, त्यांच्यासाठी सोल्युशन आहे. पहिलं तुमचं बँक अकाउंट चेक करा, पैसे आलेत का, आणि तुमचं आधार सीडिंग त्याच बँकेला आहे का.
दहा ते बारा लाख महिला अशा आहेत ज्या महिलेला सरकारने पैसे पाठवले ताईंनो दादांनो, परंतु तुमची बँक दुसरीच आहे. तुम्ही जी बँक आधार लिंकला दिलेली होती किंवा तुम्ही जी बँक लाडकी बहीण फॉर्म भरायला दिली होती ती वेगळीच बँक होती, म्हणजे तुमची जी सध्या रनिंग बँक असेल ती होती, परंतु कधीतरी तुम्ही चार वर्ष पाच वर्षापूर्वी एखादी बँक अकाउंट खोललं होतं कुठल्या कारणासाठी आणि ते आधार सीडिंग केलं होतं, त्या खात्यात तुमचे पैसे गेलेत. अशा साधारणतः एक कोटी साठ लाख ज्या महिला आहेत या महिलेपैकी दहा ते अकरा लाख महिला आहेत त्यांचा असा प्रॉब्लेम झालाय आणि बँकेने सुद्धा त्यांच्यासोबत काय केले, पैसे कट करून घेतले त्यांचे. आणि काय कारण दिले की मिनिमम बॅलन्स ठेवावं लागतं बँकेमध्ये, ते नाहीये म्हणून तुमचा एक वर्षाचा ड्यू, दोन वर्षाचा ड्यू, तीन वर्षाचा ड्यू, चार वर्षाचा ड्यू झालाय, त्या तीन हजार मधून आम्ही तुमचे पैसे कट केलेले आहेत. आणि सरकारने त्यांना सूचना देऊ नये, सरकारचा जो काही आदेश आहे तो पायधुळी तुडवून त्यांनी अनेक महिलांचे पैसे कट करून घेतले. त्याचा तुमचा नंबर आहे का ताईनो दादानो? त्यासाठी आधार सीडिंग पुन्हा एकदा चेक करा. आता कसं चेक करायचे ते सुद्धा सांगणार तुम्हाला वन बाय वन. त्याच प्रकारे तुम्हाला आधार सीडिंग सुद्धा चेक करून घ्यायचे. चला, एकतीस जुलैला अप्रूव्ह झालाय, आणखी पैसे आले नाहीये. प्रीती, चला एकतीस जुलै आहे तेच म्हणतो मी, जुलै महिन्यातले सुद्धा अनेक फॉर्म आहेत ते अप्रूव्ह आहे, पैसे आले नाही. फक्त तुम्हाला आधार तुमचं सीडिंग बँक कोणती आहे आधार सीडिंगला बघा, आधार सीडिंगला बँक समजा तुमचे पाच सहा अकाउंट आहेत, दोन तीन अकाउंट आहेत, जेवढे काय असेल तेवढे ते सर्व अकाउंट आधार सीडिंग नसतात, आधार लिंक असतात. आधार सीडिंग तुमचं एकच अकाउंट असतं, ते कुठलं अकाउंट एकदा चेक करून घ्या आणि त्या अकाउंटवर पैसे आलेत का बॅलन्स चेक करा ताईंनो दादांनो, कारण सरकारला सुद्धा मान्य केलंय काही टेक्निकल कारणास्तव तुमचे पैसे आले नाहीयेत, ते येत्या सात ते आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यात येतील. आणि राहिला प्रश्न बाकीच्या महिलांचा, ज्यांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत तरीही एक रुपयाही खात्यात आला नाहीये ना सरकारकडून त्यांना एस एम एस आलाय, मेसेज आलाय, तर त्या महिलांना चार हजार पाचशे रुपये सतरा तारखेला तुमच्या खात्यात जमा होणारे. तारीख लिहून घ्या, तारीख सुद्धा सरकारने जाहीर केली सतरा तारीख, सतरा सप्टेंबर. आणि कुठून घोषणा होणार आहे? नाशिक या ठिकाणाहून घोषणा होणार आहे. तर सर आधार सीडिंग फक्त एकाच बँकेत होतं का अनेक बँकेत? नाही बिराजदार, आधार सीडिंग एकाच बँकेत होतं, आधार लिंक अनेक बँकेमध्ये होतं. आधार सीडिंग तुम्ही एकाच बँकेमध्ये करू शकतात, लक्षात ठेवा. डीबीटीचे आहे एकाच बँकेमध्ये. हिस्ट्री ऑफ इंडिया वाले आहेत ते म्हणतात सर पैसे कट झाले माझे सतराशे रुपये, मिनिमम बॅलन्स नाही ठेवलं म्हणून बँक ऑफ इंडिया. बघा यांची सुद्धा कमेंट आहे. हीच आज अनेक महिलांचा प्रॉब्लेम झालाय, सरकारने पैसे पाठवलेत, त्यांना आज मिळालेत आणि आज मेसेज आलाय तीन हजार तुमच्या खात्यात क्रेडिट झालेत आणि पुन्हा पाहिले तर तुमचे पैसे कट झालेत.
बँकेवाल्याने कारण दिले मिनिमम बॅलन्स आणि काही महिला तर माहितच नाही त्यांचं बँकेत अकाउंट होतं म्हणून सरकारने त्याच्यात दिला आहे. अनेक महिलांचं म्हणणं आहे तुम्ही आम्ही जो अकाउंट नंबर दिलाय त्या अकाउंटवर पैसे का बरं टाकले नाहीयेत, तुम्ही आम्हाला तीन हजार देऊन काही फायदा केला नाही असं त्या अनेक महिलांचं म्हणणं आहे. कारण ज्यांचे पैसे कट झालेत आणि बँकवाले कुणाचं ऐकायला तयार नाही. तुम्हाला सुद्धा माहिती आहे बँकेत गेल्यानंतर त्यांचा कारभार कसा असतो. असं वाटतं की ते एक राजेशाही सारखं आपण तिथं नोकर आलो आणि ते राजे बसलेले आहेत. अशा प्रकारे अनेक महिलांसोबत प्रसंग झालेले आहेत. त्याच्यामुळे सरकारने अजूनही त्या ठिकाणी याच्यावर गांभीर्याने निर्णय घ्यावा आणि बँकेवाल्याला अनेक बँकेवाल्याचं म्हणणं आहे की जे विश्लेषक आहे त्यांचं म्हणणं आहे की सरकार एवढी मोठी योजना राबवतोय तर अगोदर सर्व महिलांना सांगून टाकायचं असतं किंवा सांगायचं डीबीटी याचा अर्थ ताईनो दादानो तुमचं आधार सीडिंग असतं, त्याच खात्यात आम्ही पैसे पाठवतो. अनेक महिलांना माहितच नाहीये की आधार सीडिंग काय आहे. त्यांना वाटतं आम्ही फोन पे यूज करतोय, गुगल पे यूज करतोय, आमचं आधार सीडिंग असेल. तर त्याच्यामुळे सुद्धा अनेक महिलांना पैसे मिळाले नाहीयेत. काही महिलांना माहितच नाही आपण कधीतरी लॉकडाऊन मध्ये खातं खोललं होतं आणि आता बँकेवाले मिनिमम बॅलन्स म्हणजे कमीत कमी तुमचं बँक खात्यात पैसे ठेवावे लागतात, त्याला मिनिमम बॅलन्स म्हणतात. या कारणास्तव अनेक बँकेने तुमचे सतराशे, अठराशे, दोन हजार रुपये कट करून घेतलेले आहेत. त्याच्यावर सुद्धा सरकारचं स्पष्टीकरण आलेलं आहे. तर शक्यतो आहे बँकेवाले वापस देणार नाहीत, परंतु सरकार त्या ठिकाणी दबाव टाकून जर पैसे तुमचे मिळाले तर शक्यता आहे. पण इथून पुढे लक्षात ठेवा, ज्या ताईंचे पैसे कट झाले तुम्हाला एकच पर्याय आहे, पोस्टात जायचं, पोस्टाचं खातं खोलायचंय, त्यांना म्हणायचंय I P P B म्हणजे इंडिया इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं मला खातं खोलायचंय, त्याला आधार सीडिंग करून द्या म्हणा, लाडक्या बहिणीचे माझे पैसे येणार आहेत त्याच्यामुळे मला खातं खोलायचंय. ज्या ताईंचे पैसे कट झाले त्यांना हा एकमेव सध्याच्याला पर्याय आहे, कारण तुमचे पैसे पुन्हा दीड हजार रुपये नाही, ज्यांना तीन हजार आले बँकेने तीन हजारचे तीन हजार खाऊन टाकलेत, तुम्हाला एक रुपया मिळाला नाहीये, तुम्ही तिथं परेशान आहेत, पैसे येतील का नाही सांगता येणार नाही वापस, परंतु पुढचे पैसे यायचे असतील तर पोस्टात जा, पोस्टाचं अकाउंट खोलून घ्या, इथं तुम्हाला पुढचा हप्ता दीड हजार रुपये येईल तुमच्या खात्यामध्ये. कळतंय का ताईनो दादानो? आणि ज्यांना अजून एक रुपया आला नाही, चार हजार पाचशे तुम्हाला येतील, तर त्यासाठी तुमचं आधार सीडिंग चेक करा ताईनो दादांनो, कुठल्या खात्यात आहे. सरकार पैसे पाठवणार आहे, पैसे पाठवून या बँकेवाले पुन्हा खाऊन घेऊ नये पैसे, मग काही फायदा होणार नाही. चला राहुल कोळी चालतं दादा, कोटक महिंद्रा बँकेचे पैसे आलेत म्हटलं तुम्हाला मी, सारस्वत बँकेचे सुद्धा पैसे आले, त्याच्यामुळे काळजी करू नका. बँक ऑफ इंडियाचं अकाउंट आहे, अजून पैसे आले नाहीये. दिशा सिंपाई, चला ओके ओके, फॉर्म अप्रूव्ह झालाय का तुमचा?
चौदाला भरलाय, चोवीस ला भरलाय, चौदा ऑगस्टला अप्रूव्हल, आजपर्यंत पैसे नाही आले. फतिमा शेख, एकदा तुमचं अकाउंट चेक करा, आधार सीडिंग आहे का व्यवस्थित, ऍक्टिव्ह आहे का चेक करा, नसेल तर एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, कसं चेक करायचं ते सांगणार आहे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि असेल तर ठीक आहे, समजा तुम्हाला आले नसतील तर तुम्हाला सतरा तारखेला येतील. सतरा सप्टेंबरला चार हजार पाचशे येणार आहेत. आणि ज्या महिला आता फॉर्म भरतायत एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर, सप्टेंबर महिन्यात, तर ताईंनो तुम्हाला फक्त पंधराशे रुपये येणार आहेत. तीन हजार रुपयाचा तुमचा लॉस होणार आहे. अपलोड झालेला आहे गणेश, काय अपलोड झालाय? सर कोटक महिंद्रा बँक चालते का? चालते चालते. चला, अं, उपाय काय आहे आता? हिस्ट्री ऑफ इंडिया वाले आता उपाय सध्याच्याला तोच आहे की नवीन बँकेमध्ये आधार सीडिंग करून घ्या. त्याच्यासाठी पोस्टाचे खातं जे आहे ना, पोस्टाचं खातं खोलून घ्या. ठीक आहे, आणि नवीन, हा चला, थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम आहे, काळजी करू नका, आवाज क्लिअर होऊन जाईल. ताई दादा आवाज येतोय का? हिस्ट्री ऑफ इंडिया उपाय एकच आहे तुमच्याकडे, हा उपाय आहे. काय उपाय आहे तर नवीन पोस्टाचं खातं खोलून घ्या आणि त्याला आधार सीडिंग करा. अगोदरचं जे आधार सीडिंग तुमचं अकाउंट ज्यात पैसे कट झाले ते ऑटोमॅटिक कॅन्सल होऊन जाईल. तुमच्या पुढचा जो हप्ता आहे तो पोस्टाच्या खात्यात येऊन जाईल. फॉर्म अकरा ऑगस्टला भरलाय आणि तो पंचवीस ला अप्रुव्हल झालाय. डीबीटी एकोणतीस ला ऍक्टिव्ह झालाय. पैसे कधी येतील? गणेश तुमचे पैसे सतरा तारखेला येऊन जातील तुमच्या खात्यात. तारीख जाहीर झाली सतरा तारीख, पंधरा सोळा सतरा जाहीर झाली, सतरा तारीख जाहीर झाली, पण दोन दिवस अगोदर येणार पैसे. ठिकाण सुद्धा जाहीर झाले नाशिक या ठिकाणाहून. ठिकाण नाशिक आहे, तारीख सतरा आहे, सतरा सप्टेंबर, ठिकाण नाशिक, लक्षात ठेवा दोन्ही पण. सर पैसे कट झाले सतराशे मिनिमम बॅलन्सच्या नाव. हिस्ट्री ऑफ इंडिया आता सध्या पर्याय नाहीये त्याला, फक्त तुम्हाला आता नवीन पोस्टाचं खातं खोला, कारण पुढचा हप्ता जर आला तर पुन्हा या बँकेवाल्यांनी कट करून घेऊ नये, त्यासाठी हा उपाययोजना करून घ्या तेवढी सध्याच्याला. चला संतोषी, एकोणतीस ऑगस्टला झालाय अप्रोल, येतील तुम्हाला सतरा तारखेला येतील. हा सतरा ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यात येऊन जातील. ताईनो काळजी करू नका, फक्त आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करून द्या. चला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असताना सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब सुद्धा करून द्या. सर बँक बँक ऑफ महाराष्ट्राचं बँक अकाउंट नंबर दिलाय, पण माझं ब्लॉक काय अडेला अकाउंटला आले दोन हजार कट झाले आहेत, काय करू? स्नेहा कामत बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर अनेक महिलांचे हेच कमेंट आहेत, पैसे कट झाले, पैसे कट झाले, पैसे कट झाले. त्याचं कारण काय रे दादानो, पैसे कट होण्याचं ताईनो, तर तुम्हाला माहित नव्हतं की कुठल्या बँकेला आधार सीडिंग आहे. आता तुम्हाला पैसे आल्यावर कळाले या बँकेत पैसे आले, एवढे कट केले, एवढा मेसेज सरकारने पाठवला. त्याच्यामुळं पोस्टाच्या खात्यात सरळ सरळ जा, ज्यांना माहितीच नाही त्यांनी. बघा एखाद्या महिलेला माहितीच नाही आता आधार सीडिंग आहे का नाही, आहे तर कुठल्या बँकेला आहे, पोस्टात जा, खातं खोलून घ्या पोस्टाचं, तुमच्या पोस्टाच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत तुमच्या अकाउंटला येऊन जातील ताईनो दादांनो, पटकन दिवशी येऊन जातील, काळजी करू नका.
लाडकी बहीण अर्ज करूनही तुम्हाला पैसे आले नसतील तर त्या महिलांसाठी पैसे आले नाहीत तर काय करायचंय? पहिलं तुम्हाला वेबसाईटवर आधार कार्ड नंबर, तुम्हाला एक एक सेकंद थोडंसं उलट मागं पुढे झालं हरकत नाही. ही वेबसाईट आहे आपली, पैसे आले नाही तर काय करायचंय? त्या ठिकाणी तुम्हाला ही जी वेबसाईट दिसते ज्याला मी आता गोल केलेला आहे बघा, या वेबसाईटला जायचं. वेबसाईटला गेल्यानंतर पहिलं जे येईल पेज माय आधारचं, त्याला क्लिक करायचं. ठीक आहे, त्याला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे बघा, क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर पहिले जे पेज येईल त्याच्यावर तुम्हाला थोडंसं खाली स्क्रोल करायचंय. आधार कार्ड नंबर विचारतील. आधार कार्ड नंबर तुमचा जो आहे तो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर एक कॅप्चा असतो, तिथं काही अक्षर असतात, काही अंक असतात, ते अंक टाकायचे. ते टाकल्यानंतर लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग स्टेटस असं एक ऑप्शन आहे, आधार सीडिंग स्टेटस. थोडंसं खाली यायचं, आठव्या नवव्या नंबरला आधार सीडिंग स्टेटस आहे असं नाव, आधार बँक आधार सीडिंग स्टेटस, त्याच्यावर क्लिक करायचं. आणि क्लिक केल्यानंतर मग तुमची बँक कुठल्या आधार सीडिंग कुठल्या बँकेला आहे ते तुम्हाला तिथं पाहता येणार आहे. ते पाहिल्यानंतर मग तुम्हाला कळल की ही आपली बँक आहे, या बँकेला आपलं आधार सीडिंग त्या ठिकाणी आहे. बघा, बँक सीडिंग स्टेटस म्हणजे तुमचा आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक झाला की नाही याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, मी जे सांगितलं आणि याच्या अगोदरचे जे काय आपण व्हिडिओ बनवले त्याच्या सुद्धा सेम तुम्हाला माहिती दिली. आणि जर तुमचं ऍक्टिव्ह नसेल आधार सीडिंग स्टेटस तर तुम्हाला ते पैसे मित्रांनो, ताईनो, दादांनो येणार नाही. त्याच्यासाठी तुमचं आधार सीडिंग स्टेटस जे ते ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. ऍक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यात पैसे येतील, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये एक रुपया हे तुम्हाला येणार नाहीत. आणि तुमचे जे पैसे आहेत तर ते या दिवशी जमा होणार आहेत. या दिवशी म्हणजे कोणता दिवस आहे तर तो दिवस आहे, ठिकाण सुद्धा सांगतो तुम्हाला मी. या दिवशी तर तुमचे पैसे येणार आहेत नाशिक या ठिकाणाहून. कुठलं ठिकाण आहे? नाशिक. किती तारखेला? तर सतरा सप्टेंबर. तारीख ठरली, ठिकाण सुद्धा ठरले, तारीख ठरली, ठिकाण ठरले. तुमचे जे काय कमेंट येत आहे, तुमचे पैसे आले नसतील, पैसे आले नसतील, पैसे कटले. चला, जे बँक पैसे कट केलेत आहेत ते परत नाही भेटणार का सर? स्नेह कामन, सरकारचं प्रयत्न चालू आहे. सरकारला अजून कल्पना नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपले पैसे पाठवलेत लाडक्या बहिणीला आणि या लाडक्या बँकवाल्याने कट करून घेतलेत, खाऊन टाकले ते पैसे. सरकारला अजून कल्पना नाही की साधारणतः किती महिला असू शकतात, तर त्याची चौकशी चालू आहे. तर तुम्हाला पैसे येतील, पण लगेच येणार नाहीत पैसे.
तुमचे पैसे कट केले असतील बँकेच्या नियमानुसार तर तुम्हाला लगेच पैसे येणार नाहीत, काळजी करून येतील, वेळ लागेल, पण तोपर्यंत तुमचं आधार सीडिंग दुसऱ्या बँकेत करून घ्या. दादा माझ्या बायकोचं आधार सीडिंग तिच्या वडिलाच्या नावाने बँक अकाउंट आहे तर काही प्रॉब्लेम आहे का? नागेश बघा, शक्यतो महिला बालकल्याण आदिती तटकरेंनी सांगितलं ही आपण योजना महिलांना निर्भर करण्यासाठी राबवली आहे आणि शक्यतो जे खातं आहे ते महिलांचंच असावं. आता आधार सीडिंग वडिलाच्या नावचं असेल तर एकदा राहू द्या, काही करू नका, चेक करा पैसे येत आहेत का, तुमचा फॉर्म कधी अप्रूव्ह झाला त्याचे सुद्धा मला कमेंट करा. चला राहुल कोळी आहेत, माझा फॉर्म चोवीस ला अप्रूव्ह झाला आहे, डीबीटी एकतीस ला केलं, पैसे कधी येतील सर प्लीज सांगा. चला राहुल कोळी तुम्हाला सतरा सप्टेंबरला पैसे येतील. हा ठिकाण कुठलंही नाशिक ठिकाण आहे ताई दादा. चला इंग्रजी येत नाही, पीएम मनोजवाले मराठीत पण आहे. जय जगताप सर चोवीस ला अप्रूव्ह झालाय आणि पैसे आले नाहीत, बिग thanks so you. बघा जयेश तुमचे पैसे ना एक सतरा तारखेला, सतराच्या अगोदर येतील, पण सतरा तारीख मुद्दाम सांगतोय, एक दोन दिवस एक्स्ट्रा असू दे हरकत नाहीये. पैसे तुमचे सतराच्या अगोदर येतील, म्हणजे सोळा पंधरा सोळा या दोन दिवसात पैसे येतील आणि सतरा शेवटची तारीख असणार आहे. गेमर सातू सर पंचवीस ऑगस्टला अप्रूव्हल झालाय, पैसे नाही आले, पैसे सतरा सप्टेंबरला येतील. चला रुपाली आहेत सतराला येतील तुम्हाला. सर पंचवीस ऑगस्टला अप्रूव्हल झालाय, पैसे आले नाहीये, तर पैसे सुद्धा तुम्हाला सतरा सप्टेंबर या दिवशी येतील. जसं पहिलं पुण्याला कार्यक्रम केलाय, दुसरा नागपूरला केलाय आणि तिसरा मोठा भव्य दिव्य तिसऱ्या टप्प्याचा जो कार्यक्रम असणार आहे तो नाशिक या ठिकाणी असणार आहे. कुठं? नाशिक. आणि कधी? सतरा सप्टेंबर. नागेश सतराला पैसे येतील हा. चला अमृता सोनवणे, माझा फॉर्म जुलैमध्ये भरलाय, अप्रूव्हल सहा ऑगस्टला, आधार सीडिंग एकतीस ऑगस्टला झाले, पैसे येतील. बघा एकतीस ऑगस्टला झाले ना तर चेक करा तुमच्या खात्यात पैसे आले असतील. सहा ऑगस्टला तुमचा अप्रूव्हल झालाय ना, चेक करा एकदा पैसे आले असतील बघा, पैसे एकदा चेक करून घ्या ताईनो दादांनो. ठीक आहे, नसतील आले हरकत नाहीये, येतील तुमच्या. सोनू चव्हाण पंधराशे कधी येतील स्टेपचे बघा, तुम्हाला तीन हजार आले असतील तर ह्या सतरा सप्टेंबरला दोन गोष्टी होणार आहे बघा. एक गोष्ट म्हणजे सतरा सप्टेंबरच्या दोन महत्वाच्या बातमी. सतरा सप्टेंबर काय होणार आहे, एक म्हणजे ज्या महिलांना एक रुपया मिळाला नाही त्या महिलेला चार हजार पाचशे रुपये येणार आहेत. ज्या महिलेला ऑलरेडी तीन हजार रुपये मिळाले होते, तीन हजार मिळाले होते पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात, म्हणजे चौदा पंधरा आणि सोळा सतरा तारखेला तीन हजार मिळालेत आणि आता एकोणतीस तीस एकतीस ला तीन हजार मिळाले, त्या सर्व महिलांना पंधराशे रुपये सतरा तारखेला मिळणार आहेत, पंधराशे. आणि याच्यामध्ये जर याला कधी वाढ झाली पाचशे रुपयाची जर म्हणतोय हा, तर तुम्हाला दोन हजार मिळू शकतील. अजून शक्यता नाहीये, फक्त शक्यता वर्तवली सरकारने की मिळू शकतात म्हणून.
आणि बँकेने कट केले पैसे, त्याच्या संदर्भामध्ये सरकारकडून चालू आहे, त्यांची कमिटी चालू आहे, चेक करणं चालू आहे. ठीक आहे, तर शक्यता अशी आहे की लवकर पैसे मिळतील म्हणून कमी वाटतंय, परंतु तोपर्यंत तुम्ही दुसरीकडे एखाद्या बँकेमध्ये आधार सीडिंग करून घ्या, पटकन दिशी पैसे तुमचे येणारा जो हप्ता आहे पंधराशेचा तो सुद्धा बँक कट करून घेऊ नये, हा एकमेव उपाय त्यासाठी त्या ठिकाणी आहे. ताई दादा चला, अं, नीलवंती, चला माझा फॉर्म आधार आहे, central bank Aadhaar card link आहे, मला मेसेज वगैरे काही आलेला नाहीये, मी कसं ओळखायचं माझं पैसे पडले आहे? बँक अकाउंट चेक करून घ्या ना ताई, तुम्ही बँक अकाउंट चेक करा ना पैसे आले का नाहीत. चला ही खूप जुनी कमेंट आहे. सर मी सात जुलैला फॉर्म भरला होता, दहा ऑगस्ट, हा दहा ऑगस्ट ठीक आहे, मला वाटतं सात जुलैला अप्रुव्हल झालाय. चला दहा जुलै दहा ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, आधार सीडिंग पण ऍक्टिव्ह आहे, पैसे येतील का? तर शक्यतो आहे दहा ऑगस्ट वाल्यांचे सुद्धा पैसे आले, तर एकदा तुम्ही अकाउंट चेक करून घ्या ताईनो दादांनो, अकाउंट चेक करून घ्या. कसं होतंय तुम्हाला अजून त्याची कल्पनाच आली नाहीये की तुमचं जे बॅलन्स चेक करताय दुसरीच बँकला चेक करताय आणि आधार सीडिंग दुसरीच आहे, त्यामुळे आधार सीडिंग एकदा चेक करा, तुमची तीच बँक आहे का खात्रीशीर एकदा ताईनो दादांनो. चला सात जुलैला तिकीट घेतील. बावीस आठ दोन हजार चोवीस ला अप्रुव्हल झाला आहे, पैसे कधी मिळणार? रुपाली कारण तुम्हाला पैसे मिळतील सतरा तारखेच्या अगोदर, म्हणजे पंधराला मिळतील किंवा सोळाला मिळतील, त्याच्या अगोदर नाही मिळणार. हा बँकेवाल्यांनी दोन हजार रुपये कट केले आहेत, स्नेहा म्हणताय कामत, आणि एक हजार रुपये आता शिल्लक आहे, परत कट होऊ शकतो का सर, काही अंदाज आहे का तुम्हाला? बघा हे जे पैसे कट केले त्यांनी मिनिमम बॅलन्स तुमच्या अकाउंटवर ठेवत ठेवावं लागतं. तुम्ही व्यवहार त्या बँकेमध्ये केला नसेल, एक वर्ष असेल, दोन वर्ष असेल, जे काय असेल तुमचा, तुम्ही व्यवहार न केल्यामुळे त्यांनी पैसे कट केले ते, आणि मग आता पुन्हा कट होणार नाहीत, शक्यता नाहीये, परंतु सांगता येत नाहीये. त्याच्यामुळे काय करा, पोस्टाचं खातं खोलून घ्या. ताईनं दादांनो एकच सध्या उपाय आहे तुमच्याकडे, पोस्टाचं खातं खोलणं हा एकमेव सध्याचा उपाय. चला भारतीय आहेत भालेराव, पंधरा ऑगस्टला तीन हजार मिळाले होते, आता पंधराशे पुढील हप्ता कधी मिळणार आहे? सतरा सप्टेंबरला मिळेल ताई तुम्हाला, पुढील पंधराशे रुपये सतरा सप्टेंबर मिळतील, आणि त्या पंधराशे रुपयात सुद्धा सरकार शक्यतो पाचशे रुपये वाढवून देणार आहे तुम्हाला, म्हणजे दोन हजार करणार आहे. त्याच्यामुळे बहुतेक हा निर्णय घेतला असेल त्यांनी की सप्टेंबर महिन्यापासून ज्या महिला फॉर्म भरणार आहेत त्यांना आम्ही त्याच महिन्याचे पैसे दिले जा देणार आहोत, जुलै आणि ऑगस्टचे पैसे देणार नाहीत, देणार नाहीत. मग शक्यतो पाचशे रुपये वाढ होऊ शकते, म्हणजे दोन हजारचा तुमचा पुढील हप्ता होऊ शकतो बरं का. चला येतील येतील तुम्हाला.
चला मुजावर ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले ताईनो दादानो, महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितले आपल्याला की सप्टेंबर मध्ये आम्ही त्यांना पुन्हा नव्याने फॉर्म भरायची संधी देऊ, पुन्हा नव्याने एकदा फॉर्म भरा. तर अजून रिजेक्टच्या संदर्भात अपडेट आली नाहीये. रिजेक्टच्या संदर्भामध्ये अपडेट आली की तुमच्यापर्यंत पोहोचेल, पण काळजी करू नका, तुम्हाला सप्टेंबर या दोन चार दिवसामध्ये नव्याने फॉर्म भरायला पुन्हा संधी दिली जाणार आहे. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्याच महिलांना बरं का. चला बांधकाम तुषार बनवला आहे, व्हिडिओ अपलोड करायचा बाकी बघा. बांधकाम कामगाराचा व्हिडिओ झालेला आहे, फक्त तो अपलोड करायचा राहिलाय, तो सकाळच्या अपलोड होऊन जाईल, त्यावर संपूर्ण डिटेल माहिती एकदा चेक करून घ्या, बघून घ्या. चला संजय पाटील पैसे मिळाले नाही, तुम्हाला मिळतील पैसे. संजय पाटील पैसे मिळतील तुम्हाला, ठीक आहे. सर अजून पैसे मिळाले नाहीये, चला येतील. बँक ऑफ बडोदाचं झिरो बॅलन्स अकाउंट कड लगेच आधार सीडिंग करतात. ओके चला एक संजय शेळके आहे ज्यांनी कमेंट केले आहे की बँक ऑफ बडोदाचं झिरो बॅलन्स अकाउंट तुम्ही ओपन करा, लगेच सीडिंग करून देतात. आणि बँक ऑफ बडोदा तुम्हाला ऑनलाईन सुद्धा सीडिंग करता येते बरं का. ऑनलाईन सुद्धा तुमच्या मोबाईलवरून घरी बसल्या बँक ऑफ बडोदा आहे त्याचं आधार सीडिंग करता येतं. चला शेळके welcome तुमचं. चला संजय शेळके कमेंट केली आहे, बँक ऑफ बडोदा सुद्धा काढून घ्या, कोणाला काढायचं असेल तर लवकर होऊन जात ताई दादा. चला दोन ऑगस्टला अप्रूव्ह झालाय, दोन हजार सतरा पासून डीबीटी लिंक आहे तरी पण आले नाही. ठीक आहे वनिता येऊन जातील चोपडे तुम्हाला. चला तुषार घेतोय, तुषार बनवलाय तो उद्या अपलोड करतोय, एकदा चेक करून घ्या सर्व. चला मी सुनंदा जोशी चौदा जुलैला फॉर्म भरला होता, मंजूर पण झालाय पण मला पैसे मिळाले नाहीत. सुनंदा जोशी येतील तुम्हाला पैसे सतरा सप्टेंबरच्या अगोदर येऊन जातील. कधी येतील? एक महिना झाला फॉर्म पेंडिंग आहे. तुषार फॉर्म पेंडिंग तुमचा ऍपहून भरलाय का तुम्ही? नारी शक्ती दूत ऍपहून एकदा चेक करा, आणि जर वेबसाईटहून भरला असेल तर शक्यतो वेबसाईटचे फॉर्म आता पात्र व्हायला सुरुवात झाली बरं का. सर्वाधिक वेबसाईटचे फॉर्म पात्र झाले ताई दादा. पंधराशे कधी येणार आहेत तर राजू सतरा तारखेला तुमचे राहिलेले पंधराशे येतील. पुढचा हप्ता म्हणजे पुढचा म्हणजे तिसरा हप्ता पंधराशे तुम्हाला येईल हा, किंवा दोन हजार रुपये येऊ शकतात. पंधराशे किंवा दोन हजार, त्यात पाचशे रुपये वाढण्याचे चान्सेस जास्त आहेत. सायली शिंदे भेटले का तुम्हाला? भेटणार आहे का? ठीक आहे. तर सतरा सप्टेंबरला तुम्हाला तीन हजार भेटणार नाही तर साडेचार हजार भेट, चार हजार पाचशे तुमच्या खात्यात येऊन जातील हा. चला भारतीय भालेराव सगळ्यांनी लाईक करा ताई नो दादा, व्हिडिओ महत्वाचा आहे. ओके welcome तुमचं भारतीय ताई. Bank of Baroda bank bank of bank of India त्यांचा आदर्श घरबसल्या करता येईल. चला सुनील आहे जे म्हणता बँक ऑफ इंडिया करा, ठीक आहे. चला ओके चला सगळ्यांनी लाईक करा ताई नो दादा, तुमचं welcome ताई दादा. चला भारती ताई welcome. चला ठीक आहे. आणि तुम्ही जर बांधकाम कामगारामध्ये तुम्हाला जे काय भांड्याविषयी येणारी वस्तू एकदम क्वालिटीच्या आहेत त्याचा व्हिडिओ आपण सकाळी अपलोड करणार आहोत. शिवणकाम कोणाला ती योजना आहे, पिको फॉलची मशीन आहे, शिवणकाम ती फ्रीमध्ये मिळते, पंधरा हजार रुपये त्याचं अनुदान सुद्धा तुम्हाला मिळतं ताईनो दादानो. आणि त्यात तुम्हाला काही हे आहे लोन काढायचं ते सुद्धा मिळून जाईल. तर त्याच्या संदर्भात सुद्धा आपला उद्या दोन व्हिडिओ असणार आहेत, तर ते सुद्धा बघून घ्या. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे पैसे ताईनं दादांनो येते, काळजी करू नका, तुमचे पैसे सर्वांचे मिळणार आहेत. फक्त सप्टेंबर पासून नव्याने फॉर्म भरणाऱ्या ताईचेच पैसे मिळणार नाहीत, त्यांना फक्त पंधराशे मिळणार आहेत, म्हणजे बाकीचे त्यांचे तीन हजार.